नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट ऐंशी दिवसाचा कंप्लीट झाला आहे. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपण कारले प्लॉटला ड्रीपद्वारे महाधन कंपनीचे चोवीस चोवीस झिरो दहा किलो दीड एकर क्षेत्रासाठी देणार आहात ड्रीपने. हे आपले चोवीस चोवीस झिरोचे चौथे ॲप्लिकेशन आहे.